आणि या कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना कोणत्याही विकासाचा मूळ जो पाणी प्रश्न आहे तो कोपरगाव तालुक्याचा असेल, शहराचा असेल, आज आपण मागच्या दहा पंधरा वर्षापासून ऐकतोय, प्रत्येक राजकारणाच्या सभेमध्ये ऐकतोय, कोपरगावची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली, कोपरगावचा पाणी प्रश्न गंभीर आहे. याला जबाबदार कोण? ह्या महिला पाणी प्रश्न असेल, गटारीचा असेल, आरोग्याचा असेल, सगळेच प्रश्न एवढे दिवस लागते तर सत्ता तुमच्याकडेच आहेत ना. तुम्ही माणसं बदलायचे, इकडून तिकडे घ्यायचे. आता व्यापारी ज्या माणसांच्या भरोश्यावर या मत शहरामध्ये राहतात त्यांनी वारंवार त्या उमेदवाराने आम्हाला सांगितलं की व्यापारी उद्ध्वस्त झाला, बाजारपेठ उद्ध्वस्त झाली. अशा परिस्थितीमध्ये का तुम्हाला राजकारणाचं वीट आलेलं असताना तुम्ही परत एकदा संधी घेताय. आणि मी मध्यंतरी भाषणात सांगितलं की रिमोटचा प्रश्न, त्यांनी सांगितलं का अजितदादा प्रचंड मोठ्या प्रमाणात या शहराकरता निधी देणार आहे. अरे अजितदादा, पण त्यांचं रिमोट कोणाकडे आहे? त्यांचं रिमोट मुख्यमंत्र्याकडे आहे. हे सगळ्यांचे एकमेकाचे रिमोट, म्हणजे याला स्वातंत्र्य नाही. तर तीन हजार कोटीचा निधी आमदारांचा, आज पस्तीस कोटी या शहरामध्ये रस्त्यांवर खर्च झाले. एक रस्ता तुम्ही सांगा या रस्त्याने चालून, या रस्त्याने मला व्यवस्थित चालता येत. मग हे कामं कोण करतं, कशा करता करतं, कोणता विकास, कोणतं व्हिजन देणार आहात तुम्ही, कोणतं व्हिजन देऊन या कोपरगाव शहराचं काय पलट करणार आहात? म्हणे ना तुम्ही विचार करा का हे कोल्हेंचे जे उमेदवार आहे, काळेंचे जे उमेदवार आहे, का ते आदरणीय काका, ते शहराचे काका आहेत, परंतु ते पंचवीस वर्ष कंटाळले होते. ते म्हणायचे या दोघांच्या राजकारणाला कंटाळून मी निवृत्त झालो, माझं माझं स्वतःच, आणि ते फार बिझी हो. कसं काय घडलं आणि कसं काय झालं का ते अचानक इथं उमेदवार झाले, ठीक आहे, परंतु त्यांना स्वतंत्र काम करता येईल का? त्यांना विचारावं लागेल आमदारांना, आमदारांना विचारावं लागेल प्रवरेला, प्रवरेला विचार, म्हणजे ही सगळी सिस्टम, हे लोक काय चर्चा चालली, मग आम्ही तर वेळच निघालो अक्षरशः. स्वतंत्र अस्तित्व असलेला उमेदवार का जो स्वतःच्या मनाने त्याला व्हिजन दाखवून तो निर्णय घेऊ शकतो, या मतदारसंघात तशी परिस्थिती नाही. कोपरगाव शहराचं, बाजारपेठेचं आणि सगळं वाटोळ झालेलं आहे. आजही कोपरगावमध्ये एकही रस्ता नाही, पंचक्रोशीमध्ये एक रस्ता नाही. एक चांगला रस्ता तुम्ही दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी परिस्थिती आहे. कोपरगाव जे आज पूर्वीचं कॅलिफोर्निया होतं, आज जे पूर्ण भकास झालेलं आहे. कुठेतरी पाच दहा व्यापारी इथं शिल्लक राहिलेले आहेत. काय कुणामुळे झाले, कशामुळे झाले? सत्ता तर यांच्याकडेच आहेत ना, सत्ता यांच्याकडेच आहे. यांनी ज्यांना विधानसभेत जायचं असेल तर राहत्यावाल्यांबरोबर अवलंबून राहावं लागतं, त्यांना दुखावता येत नाही. त्याच्यामुळे त्या स्पर्धेतही आमचं वाटोळं झालेलं आहे अशी परिस्थिती. आम्हाला काही टीका करायची नाही, पण लोकांनी समजून घेतलं पाहिजे की परिस्थिती काय आहे, वास्तव परिस्थिती काय आहे. यांचं जे चाललंय ते चुकीच्या दिशेने चाललेलं आहे.